मृत्यू हे पुस्तके जीवनाच्या एका महत्त्वाच्या पैलूची शुद्ध समज येण्यासाठी, जो आहे आपला मर्त्य स्वभाव, ज्यात खूपच भेसळ झाली आहे. जेव्हा एखादा मरतो, कुणीतरी सांगतं की तो स्वर्गात गेलाय. हीच ती भेसळ आहे. म्हणून मृत्यू पुस्तक अशा प्रकारे रचलंय की ते शुद्ध आहे, जे बघतं मृत्यूकडे जसंच्या तसं. हे खूप महत्वाचं आहे की मृत्यू पुस्तक योग्य संदर्भात वाचलं जावं. हे असं पुस्तक आहे जे तुम्ही एकटं बसून एका दिवसात जमेल तितकं वाचलं पाहिजे, जेणेकरून ते तुमच्या आत जाऊन एका गोळ्यासारखं बसेल आणि मग तुम्ही ते सावकाश पचवाल. मग तुम्ही मृत्यूला जीवनाचा एक भाग म्हणून स्वीकाराल, कारण तसंही तुम्ही मृत्यू जगताय. मृत्यू पुस्तक एक अटळ सत्य फक्त त्यांच्यासाठीच जे मरणार आहेत.